पंतप्रधान कृषी योजनेमध्ये समावेश झालेला आहे. 859 रुपये त्या पीबीआयच्या बैठकीत मंजूर झाले. मी त्यांना विचारलं, याचा काय पुरावा आहे? कुठला असा आदेश झाला? कुठल्या अशी बैठक झाली? हे पीबीआय आहे का पीआयबी आहे? कोणत्याही या आपल्या आमदाराचा आणि खासदाराशी इंग्रजीशी काही घेणं नाही. त्याचा त्या पीबीआयचा का पीआयबीचा काय अर्थ होतो याच्यापैकी त्यांना काही कळत नाही. काल त्यांना मी खुलं आवाहन केलं आहे, हे तुम्ही स्पष्ट करा. <coughs> पाडळसरे धरणाचा कृषी पंतप्रधान योजनेमध्ये समावेश झाला आहे किंवा नाही? 859 कोटी रुपये मिळणार आहे, कुठून मिळणार, कसे मिळणार, हे ते आता 2 दिवस झाले कुठल्या प्रकारचे ते उत्तर देऊ शकत नाही. उलट मी असं ऐकलं की एकाने सांगितलं की म्हणे आम्हाला ते म्हणतात बी एस पाटलाचा काय संबंध आम्हाला प्रश्न विचारण्याचा. अरे हा बी एस पाटील त्या धरणाचा बाप आहे. माझं पोरग कसं वाढतंय आणि प्रत्येक नागरिक म्हणून सुद्धा माझा सन्मान या ठिकाणी येतो.
पण घेत नाही आपण.
आता तो कोणती विषय आहे. यासाठी आपण आता वॉच डॉगची भूमिका आपण लक्षात ठेवली पाहिजे. कुणी काही म्हटलं ओला हो मिळवण्याचा गरज नाही.